तर तुम्ही गाडी चालवत असाल, तुम्ही स्वतः ड्रायव्हिंग करत असाल, तर हा व्हिडिओ तुम्ही कटाक्षानं बघा, एकदा नाही, दोनदा नाही, 10 वेळा बघा. बघा मित्रांनो, ज्या रोडवरती तुम्ही ड्रायव्हिंग करता, आज तागायत कित्येक लोकांना, माझा व्हिडिओ बघणाऱ्या लोकांना माहीत नसेल की रोडवरती मारलेल्या पट्ट्यांच्या बाबत. बघा, तुम्ही ड्रायव्हिंग करत असताना जर समजा 4-4 लेन आहेत, 3-3 लेन आहेत आणि पांढऱ्या पट्ट्यांचे एक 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 फुटाचे असे तुकडे असे एका रेषेत मारले असतील, तर त्यावेळेला ओळखायचं की तुम्ही त्या तुकड्यामध्ये कोणत्याही लेनमध्ये तुमचे इंडिकेशन वगैरे देऊन इतर वाहनांना तुम्ही हात वगैरे करून आपण लेन केव्हाही चेंज करू शकता. असा त्याचा अर्थ होतो की जे छोटे छोटे तुकडे असे मारलेले असतात. जर समजा हे तुकडे पुढे गेल्यानंतर अचानक तुम्हाला हे लांबडे तुकडे दिसले, 6-6 6-6 फुटाचे असे लांबडे तुकडे एका रेषेमध्ये दिसले, तर त्यावेळेला पण ओळखायचं की तुम्ही ट्रॅक बदलू शकता पण जाग्यावर यू टर्न मारू शकत नाही, हे तिथं यू टर्न मारता येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि जर समजा रस्त्याच्या सेंटरला तुम्हाला पांढरे पट्टे दिसले, म्हणजे तो कंटिन्यू पांढरा पट्टा दिसला, तर तुम्ही त्या पांढऱ्या पट्ट्याच्या पलीकडे तुम्ही जाऊ शकत नाही, पण पांढऱ्या पट्ट्याच्या अलीकडे जे काही 1, 2, 3 ट्रॅक असतील, 4 ट्रॅक असतील, त्या ट्रॅकमध्ये तुम्ही कुठेही तुमचा ट्रॅक चेंज करू शकता, पण पांढऱ्या पट्टीच्या पलीकडे जायचं नाही, असा त्याचा अर्थ आहे. आणि जर समजा पांढऱ्या पट्टी ही शक्यतो करून टर्नला मारली जाते, <clears throat> टर्नला म्हणजे तुम्ही विरोध साईडला जाणे. आणि जर तिथं पिवळी पट्टी असेल, <clears throat> पिवळी पट्टी सिंगल असो डबल असो, एकमेकाला जोडून 2 पट्ट्या पण मारलेल्या असतात, एक मध्ये 4 इंचाचं अंतर सोडून, तर त्या पिवळ्या पट्टीच्या ठिकाणी तर इतकं तुम्हाला कडक नियोजन आहे ते की या ठिकाणी तुम्ही जायचंच नाही. जर समजा तुम्हाला त्या ट्रॅकमध्ये, तुमच्या ट्रॅकमध्ये काय अडचण आली तर तुम्ही थांबा, पण तुम्ही ट्रॅक चेंज करू नका, म्हणजे पिवळ्या पट्टीच्या पलीकडे जाऊ नका. आणि व्हाईट पट्टी असेल तर काय वाहनाला अडचण आली तर तुम्ही पलीकडच्या ट्रॅकला चेंज करून जाऊ शकताय, कारण जिथं पिवळे आहे तिथं धोका जास्त आहे, असं ते संबोधतात, म्हणजे सांगण्याचा तुम्हाला एक प्रयत्न आहे. पण काय होतं की आपण वाहन नुसतंच चालवतो <clears throat> पण आपल्याला हे माहीतच नाही की रोडवर आपण काय करू, म्हणून या चुका होतात. तर या चुका होऊ नयेत <clears throat> म्हणून तुम्ही वाहन चालवत असाल तर तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे. म्हणून हे पट्टे मारले जातात. काही ठिकाणी रोडच्या सेंटरला छोटे छोटे तुकडे मारले असतात. याचं कारण आहे की रोडचा मध्यभाग कशासाठी, म्हणजे 6-6 फुटाचे तुकडे नसतात, एक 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 फुटाचेच असे पांढरे पट्टे मारले जातात वळीनं. तर तिथं ओळखायचं आपण तो यू टर्न घेऊ शकतो. लक्षात घ्या, यू टर्न घेऊ शकतो, असं त्याचं तो रोडचं महत्व आहे असं संबोधलं जाते. तर मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपल्याला प्रवासामध्ये माहीत नसतात. आज मला माहीत झालं, आज तुम्हाला मी सांगतोय, तुम्हाला माहीत होईल, तुम्ही इतरांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांनाही माहीत होईल. हळूहळू आपण ट्रॅफिकचे हे नियम असं समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे रोडवरती अपघात होणार नाहीत याची दक्षता तुम्ही आम्ही घेऊया. मी आणखीन भरपूर काय मी रोडच्या बाबतीतले तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहोत, वेगवेगळ्या भूमिकेतले वेगवेगळे, म्हणजे माझा जो rojeknavinvishay आहे याच्यामध्ये खंड होणार नाही. मी रोज एक विषय तुमच्या पुढे मांडणारच आहोत. तर मित्रांनो, तुमचीही मला साथ हवी आहे, कारण हा व्हिडिओ तुम्ही बघता म्हणजे तुम्हाला मिळालंच नाही, पण समोरचाही शाणा होऊ दे ना. कारण रोडवरती अपघात कुणामुळे होतात, कुणाचं एकाची चूक असते ना, ॲट ए टाइम दोघांची चूक होत नसते. तुम्ही शाणा आहे, समोरचा शाणा नाही झाला तर मग तुम्हाला धोका होऊ शकतो ना. म्हणून इतरांना पण आपण ह्या व्हिडिओ पाठवा की जेणेकरून आपण सगळेच बदलूया. तर ह्याच नियमासाठी मी तुम्हाला विनंती करतोय की ज्यांनी हा व्हिडिओ माझा बघतात त्याच्या खाली सबस्क्राईब आहे, जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. याचं कारण काय, सबस्क्राईबला एकदा टच केलं तर माझे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट येतील. त्यानंतर बेल आली तर बेलला टच केलं की माझा व्हिडिओ सेंड केल्या केल्या तुम्हाला बेल वाजेल की माझा व्हिडिओ आला. आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो की जर तुम्ही ऑल या शब्दाला टच केलं तर माझे कुठलेही व्हिडिओ, मागचे पेंडिंग व्हिडिओ किंवा तुम्ही बघितले नसलेले व्हिडिओ कोणत्याही दिवशी कधीही पण बघू शकता. त्यामुळे ऑल व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट सेंड होतील माझे. म्हणून विनंती करतो तुम्ही सबस्क्राईब वगैरे करा. आणि जर फेसबुकला बघत असेल तर वरती लाईक आहे, लाईक द्या, म्हणजे मला आनंद होईल. तर एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.